रील्स बनवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणं कितपत योग्य आहे? चक्क या पोरांनी रील्स बनवण्यासाठी आयुष्याशी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असं काय एका क्षणातच एका सेकंदामध्ये असं काय घडलेलं आहे ते पाहिल्यानंतर मात्र अंगाचा थरकापच उडून जातो. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, सध्या सगळीकडे जोरदार पाऊस बरसतोय. नदी, नाले, तलाव ओसंडून वाहताना तुम्हाला पाहायला मिळते. अशा वेळी पाण्याच्या ठिकाणी जाताना सतर्क राहणे गरजेचे आहे. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये ही लहान मुले जीव धोक्यात टाकून रील्स बनवताना तुम्हाला इथं पाहायला मिळते. त्यांचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र अंगावर काटा आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, तीन चिमुकली मुलं एका रांगेत पळताना दिसत आहेत. पहिल्या मुलाने हातात सेल्फी स्टिक धरली आहे, तर बाकीची दोन मुले त्या सेल्फी स्टिककडे म्हणजेच व्हिडिओकडे पाहत धावताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओत पुढे पाहायला तुम्हाला मिळेल की अचानक त्यांचे मागे चिखल, गाळ आणि ओसंडून वाहत असलेलं पाणी म्हणजे पूर येतोय. या लहान मुलांना हा पूर दिसतो तरीसुद्धा ते रील्सच्या नादात मजा मस्ती करताना पळताना दिसत आहेत. फक्त एका रील्ससाठी आयुष्याशी खेळताना दिसत आहेत. जेव्हा ही लाट अगदी जवळ येते तेव्हा ही दोन मुले उंचीवर चढतात. शेवटचा मुलगा जेव्हा चढतो तेव्हा जोरात लाट अशी येते. तुम्ही पाहू शकता हा सुदैवाने छोटासा हा चिमुकला थोडक्यात थोडक्यातच बचावलाय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. फक्त एका सेकंदाचा जर उशीर झाला असता तर मागे राहिलेल्या त्या मुलाचं काय झालं असतं याची कल्पना देखील करवत नाही. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर मात्र अंगाचा थरकाप पडून जातोय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.